श्री वज्रेश्वरी प्रतिष्ठान एकरुखे आयोजित भव्य मशाल ज्योत पदयात्रेचे हे एकविसावे वर्ष असून यावर्षी श्री कामाख्या माता गुवाहाटी येथून ज्योत आणण्यासाठी एकरुखे येथील युवक मार्गस्थ झाले आहेत. पब्लिक न्यूजशी संपर्क साधताना दिनांक सात सप्टेंबर रोजी युवा नेते माजी खासदार सुजयदादा विखे पाटील मशाल प्रज्वलित करण्यासाठी गुवाहाटी येथे उपस्थित राहणार असल्याचे प्रतिष्ठानच्या अध्यक्षांकडून सांगण्यात आले.
कामाख्या माता येथे ज्योत आणण्यासाठी चाललो. दरवर्षीप्रमाणे अ, विविध क्षेत्रातून आम्ही ज्योत आणीत असतो प्रज्वलित करून. आज अ, यावर्षी तीन हजार किलोमीटरचा प्रवास करून आम्ही एक महिन्या एक महिन्यानंतर गावात येणार आहे. पण द- जी वज्रेश्वरी मातेची जी महिमा आहे त्यासाठी आम्ही विविध क्षेत्रातून ज्योत आणीत राहतो प्रज्वलित करून. यावर्षी गुवाहाटी येथे अ, कामाख्या मात्यास निवडलेले आहे, तिथं आम्ही ज्योत आणायला जाणार आहे.
ईश्वरी प्रतिष्ठानचे सर्व तरुण कामाख्या माता गुवाहाटी या ठिकाणी ज्योत आणण्यासाठी जात आहे. हे सर्व युवक वेगवेगळे संदेश यात्रा ही एक प्रकारची संदेश यात्रा आहे. यावर्षी देखील त्यांनी नो प्लास्टिक यूज हा संदेश घेऊन महाराष्ट्रभर आणि देशभर प्रवास करत आहेत. खरोखर या युवकांचं कार्य वाखाणण्याजोगं आहे. आपल्या एक महिना घरापासून अत्यंत दूर राहून आपला व्यवसाय, आपला दिनचर्या ही सगळी बाजूला ठेवून केवळ देवीचा महिमा वाढवावा, एकरुख्याची देवी श्री वज्रेश्वरी माते ही पूर्ण देशभर जगभर पसरावी. एकरुख्याची वज्रेश्वरी माता ही एक जागृत देवस्थान आहे आणि या
बंधून मला सांगावं वाटतं की आम्ही गेल्या एकवीस वर्षापासून आतापर्यंत हा प्रवास करताना करत असताना तीस तीस हजार किलोमीटरचा प्रवास यावर्षी आमचा या पायी ज्योतचा पूर्ण होणार आहे. यामधून आमचं सर्व तरुणांचा एकच ध्यास आहे की आमच्या देवी मातेचा महिमा हा महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर पसरावा, ही सर्व आमच्या तरुणांची इच्छा आहे. जय माता.
येथील राहता तालुक्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील वज्रेश्वरी प्रतिष्ठानचे स स सत्याहत्तर युवक कामाख्या माता गुवाहाटी इथून पायी ज्योत आणण्यासाठी निघाले आहे. साडेतीन हजार किलोमीटरचा हा पायी प्रवास आहे.
जाताना आम्ही बस ट्रकनी जाणार आहोत आणि येताना रिले रेस टाईप ज्योत घेऊन पायी येणार आहोत. अ, कामाख्या माता इथून ज्योत आणण्याचं आमचे मार्गदर्शक खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी सुचवलेलं होतं. तेही त्या कार्यक्रमास उपस्थित राहून सात तारखेला आमच्याबरोबर एक दिवस वेळ घालवणार आहे. आमच्या प्रतिष्ठानच्या एकवीस वर्षाची परंपरा आहे आणि वज्रेश्वरी माता एकरुखेची ख्याती देशभर पसरावा हा हेतू या वज्रेश्वरी प्रतिष्ठानचा आहे. एकरुखे गावातील सर्व जाती धर्माचे युवक एकत्र येऊन गेली एकवीस वर्ष हा पायंडा पडलेला आहे आणि एकवीस वर्ष पायी ज्योत आणत आहे. नवरात्रीचा मोठा उत्सव एकरुखे गावात भरतो. अष्टमीचे होम प्रज्वलित करण्यासाठी ज्योत पायी आणली जाते आणि अतिशय उत्साही वातावरणात एकरुखे ग्रामस्थांच्या वतीनं, परिसराच्या वतीनं या युवकांचं स्वागत केलं जातं. आणि आजच्या एकवीस वर्षाच्या कालखंडात सर्वात मोठा पायी प्रवास हा कामाख्या मातेचा आहे. त्यामुळे बरेचसे गावातील वृद्ध मंडळींनी आम्हाला शुभेच्छा, आशीर्वाद दिले आणि आई वज्रेश्वरी माताच्या मी प्रार्थना करतो की आमचा प्रवास सुखकार हो आणि सुखरूप आम्ही पायी परत एकरुख्यात येऊ, हीच प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.